नामदेवजी नामदेव यांचे काही वेळातच इथं आगमन होत आहे इथं खूप कार्यकर्ते जमलेले आहेत आपण निश्चित पाहू शकता त्यांच्या स्वागतासाठी कार्यकर्ते जमलेले आहेत आणि ते दे, थेट आज आमगाव शहराला आज त्यांचं इथं दौऱ्या तयारी चा, आ, चालू आहे आणि दुसरा प्रश्न असा की आपल्या गडचिरोली लोकसभा क्षेत्राची जर गोष्ट केली तर भाजपा आरोप करत होती की नामदेव भाजपा आणि मोदी म्हणजे चारशे पार पण चारशे पार सांगून या लोकांनी अनेक लोकांचा जीव घेतलेला आहे कारण की त्या पद्धतीनं ह्या लोकांनी मॅनेज करून या सगळ्या चॅनल लोकांना सांगून त्या पद्धतीनं ह्या लोकांनी एक्झिट पोल दाखवला आणि त्या एक्झिट पोलमुळे शेअर मार्केट वधारण्याचं काम झालं त्याच्यानंतर वास्तविक रिझल्ट जेव्हा बाहेर आला तेव्हा लोकांच्या लक्षात आलं की एक्झिट पोलांचा खोटा होता आणि बनावटी होता आणि याच्यामध्ये सरकारचा हात होता मोदी सरकारचा हात होता आणि त्याच्यामुळे नंतर जेव्हा खरी गोष्ट लोकांच्या लक्षात आली तो शेअर मार्केट एकदम कोसळला त्याच्यामुळे अनेक लोकचा जीव घेण्याचं काम त्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी केलेलं आहे आणि त्याला धडा शिकवण्याचं काम जनतेने केलेलं आहे कारण की त्यांची नीती आणि त्यांचे नियोजन जे काय होतं ते गरीब विरोधी शेतकरी विरोधी जनतेविरोधी होतं मोठ्या प्रमाणावर वाढलेली महागाई मोठ्या प्रमाणावर वाढलेली बेरोजगारी एवढंच नव्हे तर त्यांनी दिलेले कुठलेही आश्वासनं पूर्ण केली नाहीत आणि असं असताना सुद्धा धोरण अवलंबून या देशामध्ये लोकशाही संपवण्याचं काम ह्या लोकांनी केलं या देशामध्ये हुकुमशाही आणण्याचं काम केलं आणि भारतीय संविधानाला धोक्यात आणण्याचं या लोकांनी काम केलं म्हणून जनतेने त्यांना धडा शिकविला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोणी बाहेरचा नव्हतो देशातला कोणी माणूस कुठल्याही ठिकाणी उभा राहू शकतो हा देशाचा नागरिक हा लोकसभेमध्ये कुठली निवडणूक लढू शकतो म्हणजे कोणी बाहेरचा होत नाही मोदी वाराणसीला जाऊन लढतो कोणी कुठं जाऊन लढतो स्मृती पंजाबची आहे ते ममेठीला जाऊन लढते कोणी रायबरीला जाऊन लढ कोणी कुठेही जातं मी आमगावमध्ये माझं मतदान आहे मी इथं मागच्या दोन टर्मला ज्या लोकांनी जे लोक पडपुटे आहेत सोडून गेले पडून गेले त्या लोकांनाच मी आधी दोन वेळा मतदान केलं इथंच आमगावला असं असताना सुद्धा निर्बुद्धपणे फक्त डिग्री घेऊन अक्कल हो येत नाही तर अक्कल ती अभ्यास करून आणावी लागते यांचा अभ्यास शून्य आहे आणि असे निर्बुद्ध लोक असे सांगत आहेत त्याच्यामुळे जनतेने ते काय लक्षात घे जनतेच्या लक्षात आलं हे निर्बुद्ध लोक आहेत कमी अकल्याचे लोक आहेत आणि यांचं काही चालत नाही म्हणून मतदान घेण्यासाठी हे लोकांची दिशाभूल करत आहेत हे लोकांच्या पक्का लक्षात आलं लोकांच्या लक्षात आलं त्याच्यामुळे ही जनता आमच्या सोबत होती पूर्ण कार्यकर्ते आमच्या सोबत होते आणि नेटाने तन मन धनानी सगळ्यांनी काम केलं आणि त्याची आपल्याला दिसून येते बहु मत संख्य मतानी आम्ही आज या ठिकाणी निवडून आलेलो एवढ्या एक लाख एक्केचाळीस हजार एवढ्या मताधिक्यानी आज या जनतेनी आम्हाला निवडून दिलेला आहे आणि काँग्रेसचा उमेदवार म्हणून आणि इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीचा सा उमेदवार म्हणून या ठिकाणी जो प्रेम आणि स्नेह इथल्या जनतेनी मतदारांनी चिमूर गडचिरी लोकसभा क्षेत्रातील लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला माझ्यावर प्रेम केलं टीमचे पारही झालेला नाही ना आहे टीमचे पारही झालेला नाही ना आहे आणि जर आपण गोदिया भंडारा आणि दक्षिण क्षेत्रजी गोष्ट केलेले आहे त्यामध्ये प्रचंड बहुमताने काँग्रेसला विजय मिळाला आहे त्याबद्दल काय म्हणा हे देशातील सरकार नरेंद्र मोदीजीची जी सरकार होती ते फोकणाडी सरकार होती बेरोजगारांच्या विरोधामध्ये बहुजनांच्या विरोधामध्ये आदिवासी दलित ओबीसी यांच्या विरोधामध्ये काम करणारी सरकार होती संविधानाला धोका आणण्याचं काम ह्या सरकारच्या माध्यमातून सुरू होतं आणि म्हणून त्यांच्या विरोधामध्ये जनतेनं पूर्ण कौल काँग्रेसला दिलेला आहे नक्कीचपणे भंडारा जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः आमच्या गडचिरोली लोकसभा क्षेत्रामध्ये एकदम मोठ्या मताधिक्यानं आमचे नामदेवराव किसान साहेब हे निवडून आले खऱ्या अर्थानं हा जनतेचा विजय आहे कार्यकर्त्याचा विजय ह्या ठिकाणी जनतेनं एक मनात ठरवून घेतलं होतं की आता मोदीला कमबॅक करायचं आहे आणि ह्या ठिकाणी दहा वर्षापासून ज्या उमेदवाराला जे खासदार होते त्या खासदाराला मागं पडवून लावायचं आहे अशा प्रकारची भूमिका निर्माण झाली होती आणि म्हणून माननीय खासदार नामदेवराव किरसान साहेब यांनी मोठ्या मताधिक्यानं जनतेना निवडून आणण्याचं काम केलं मी कार्यकर्त्यांचं चा, में पुँँग पुँँग सर्व जनतेच मी खूप खूप अभिनंदन करतो आणि माझ्या विधानसभा क्षेत्रातील सर्व जनतेच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनापासून अभिनंदन करतो आम्ही आमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये सुद्धा सन, सन्माननीय किसान साहेबांना लीड देण्याचं काम आम्ही बळत देण्याचं काम केलेलं आहे नक्कीचपणे जनतेच्या आणि कार्यकर्त्यांच्या मनापासून मी अभिनंदन भाजपला कुठेतरी आपल्याला महाराष्ट्रातली भाजपची सरकार एकदम पोळापोडीच राजकारण करणारी सरकार आहे यांना काही कोणाशी घेणं देणार नाही शेतकऱ्यांचे प्रश्न बेरोजगारांचे प्रश्न सर्वसामान्यांचे प्रश्न हे काही यांना कुणाशी काही घेणं देणं नाही यांना फक्त घेणं देणं आहे फक्त पोळापोडी करण्याचं आणि राज करण्याच्या पोळा आणि राज करा अशा प्रकारची भूमिका हे महाराष्ट्राच्या सरकारचं आहे ह्या सरकारनं कुठल्याही प्रकारचे डेव्हलपमेंटचं काम केलं नाही यांनी ह्या सरकारनं शेतकऱ्यांचं काम केलं नाही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं नाही बेरोजगारांच्या पाठीशी उभं राहिलं नाही सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहिलं नाही आणि म्हणून या सत्कार सरकारनं जे फक्त आणि फोळा आणि राज करा ह्या वृत्तीला इथल्या जनतेनं महाराष्ट्रातील जनतेनं आमच्या गडचिरोली लोकसभा क्षेत्रातील जनतेनं आमगाव विधानसभा क्षेत्रातील जनतेनं यांना साथ धुडकावून लावला आणि अशा प्रकारचं त्यांना आव्हान देऊन आदरणीय खासदार नामदेवराव किरसान साहेब यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्याचं काम जनतेनं ना केलं नामदेवजी किरस यांनी आपल्या कार्यकर्त्याचे तसेच समस्त जनतेचे सुद्धा आभार व्यक्त केले आहेत तर अशा बातम्या बघण्याकरता न्यूज प्रभात मिडियाला लाइक करा सबस्क्राईब करा व लाइकन, प्रेस करा बातम्या देण्यासाठी संपर्क करा का आवडे आमगाव